गेल्यावेळी झालेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीत Jamner शहरात बारा प्रभाग होते. आज आपण शेवटी बाराव्या प्रभागाची ओळख करून घेऊया. या बाराव्या प्रभागात श्रीरामनगर, एकलव्यनगर, गुलशननगर, घोडेपीरबाबा नगर, माणिकबाग, नवीन जिल्हा परिषदेची उर्दू शाळा, रम फॅक्टरी परिसर, गोविंद महाराज परिसर या वसाहतीचा समावेश आहे. या प्रभागातील मतदारसंख्या गेल्या निवडणुकीत चार हजार इतकी होती. यात सुमारे दोनशे ते तीनशे मतदारांची वाढ अपेक्षित आहे. या प्रभागातून दोन्ही नगरसेवक भारतीय जनता पक्षाचेच निवडून आले होते. त्यांच्या प्रयत्नातून व पालिकेच्या माध्यमातून विकासाची कामे झाल्याचे दिसून येत आहे. या प्रभागातील वस्ती ही श्रमिक व कष्टकरी गरिबांची आहे. पालिकेने बांधलेल्या घरकुलात सुमारे अडीचशे ते तीनशे कुटुंब राहतात. घरकुलात विजेची, पाण्याची व आरोग्याची समस्या असल्याचे नागरिक बोलत आहेत. एकलव्यनगर भागात झोपडी करून कुटुंब राहतात. पालिका हद्दीत वसाहत असली तरी त्यांना सुविधांपासून वंचित राहावे लागत असल्याचे दिसून येत आहे. नवीन प्रभाग रचनेत व आरक्षणात काय बदल होतो यावर या प्रभागातील उमेदवार कोण असेल हे निश्चित होईल. गेल्या काही दिवसांपासून कांग परिसरच्या माध्यमातून आपण Jamner शहरातील प्रभागांची ओळख ही मालिका सुरू केली होती. आज शेवटचा प्रभाग क्रमांक बारा आपण पाहत आहोत. हा भाग शहराच्या उत्तर भागेला येतो. घरकुलाचा परिसर, बोदवड रस्त्यावरील वसाहत, जुना बोदवड रस्त्यावरील वसाहत, काही पहूर रस्त्यावरील श्रीरामनगर भाग आदी भागाचा यात समावेश आहे. वस्ती जुनी आहे. रस्ते जरी सिमेंटचे असले तरी गटारी जुन्या आहेत. काही ठिकाणी भूमिगत गटारीचे काम सुरू आहे.